ऊस तोडणी मशीनखाली सापडून एका तरुणाचा मृत्यू झाला. उसाच्या शेतात मशीन मागं घेत असताना हा अपघात झाला. महेश धनाजी चव्हाण असं अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव असून तो बावीस वर्षाचा होता. तो माळशिरस तालुक्यातील शिंगुर्णी इथला असून ऊस तोडणी मशीनवर तो सहाय्यक म्हणून काम करत होता. कागल तालुक्यातील करनूर इथं आज ही घटना घडली. करनूर इथले गुदले यांच्या शेतात हार्वेस्ट मशीनच्या सहाय्यानं ऊस तोडणीचं काम सुरू होतं. ऊसाचं क्षेत्र कमी असल्यानं शेतात ऊस तोडणी मशीन वळवण्यासाठी पुरेशी जागा नव्हती. त्यामुळे मशीन चालक बाजीराव बापू शिंदे यांनी जागेवरच मशीन पुढं मागं करून वळवण्याचा प्रयत्न केला. याचवेळी महेश धनाजी चव्हाण हा मशीनच्या पाठीमागील उजव्या बाजूच्या चाकाखाली सापडला. मशीनचं चाक डोक्यावरून गेल्यानं महेश गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी तातडीनं कागलच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. महेश चव्हाण ऊस तोडणी मशीनवर सहाय्यक म्हणून काम करत होता. अपघाताची माहिती मिळताच महेशच्या नातेवाईकांनी ग्रामीण रुग्णालयासमोर गर्दी केली होती. या अपघाताची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली आहे.